हॅलो, हाय, नमस्ते, जय शिवराय माझ्या प्रिय मित्रांनो. तुम्ही कसे आहात? बरे आहात ना? तुम्ही बरे असेल म्हटल्यावर मी पण बरा असणार मित्रांनो. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आपण आज जाणार आहोत bhimashankarला दर्शनासाठी. तब्बल दोन वर्षांनी जाणार आहोत. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे भीम चौधरी आणि मी तुमचा मित्र travel with zp. चला तर मग मी तुम्हाला आत्ता आपलं रीड आवरून वगैरे झालेलं आहे, भीमशेटला घेतो, तुम्हाला पुढं भेटतो. सकाळचे वाजले सहा वाजत आलेले आहेत. तर माझ्यासोबत पूर्ण सेटअप घेतलेला आहे आपण ब्लॉगिंगसाठी. माझ्यासोबत थंडी वाजा नाही म्हणून काय काय घेतलं तुम्हाला सांगतो मित्रांनो. हा पूर्ण असा सेटअप घेतलेला आहे आपला, की आपलं मोठं ब्लॉग करायचा चाललं आहे डोक्यात, त्यामुळे हेल्मेट वगैरे घेतलेलं आहे. चला तर मित्रांनो तुम्हाला पुढं भेटतो भीमशेटला घेऊन. चला तर मित्रांनो फायनली निघलो आपण bhimashankarला. उहू. तर आता भीमशेटला घेतो मित्रांनो. सकाळचे वाजले सहा वाजून दहा मिनिटाच्या आसपास झालेत आता. लवकर निघायचं होतं बरं का साडेपाच वाजता, पण बाहेरची थंडी बघतात, थोडं लवकर नको म्हणलं निघायला, उशिरा निघू नाही का. थंडी पण लई आहे, बाहेर आपल्याला दिसलं पाहिजे ना अंधारामुळे. तर मित्रांनो फायनली भीमशेटला घेतलेलं आहे. भीमशेटला टाइमपास करीत होते, तसं काही नाही मित्रांनो, भीमशेटला घेतलंय, आता निघलोय. आपल्या गोंधळ माळ्याला करू बाय बाय आणि पुढच्या प्रवासाला करू हाय. आपल्या डाव्या साईडला आहे अहमदनगरचा भुईकोट किल्ला मित्रांनो.
रविवारची सुट्टी असल्यामुळे आपण चाललो bhimashankar. तुम्हाला एक महत्वाचा किस्सा सांगतो, पण ते पुढे गेल्यावर सांगतो मित्रांनो. का चौघजण येणार होतो आम्ही, निघतो आम्ही दोघंच जण, दोघं कॅन्सल झाले. किंवा आपली आहे अहमदनगरची अहिल्यानगरची शान उड्डाण पूल. याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे चित्र काढले खूप सुंदर मित्रांनो. कुठे कुठे सुरू झाले, पण आपण आता नाश्ता नाही करणार मित्रांनो, कारण आपल्याला जास्त रोड कापायचा आहे. जेवढं अंतर आपण कमी करू तेवढं आपल्यासाठी चांगले आहे. कारण दहानंतर bhimashankar मंदिरात गर्दी खूप होती, त्यामुळे आपल्याला दहाच्या आत जायचा प्रयत्न करायचा आहे जास्त करून. हे बावशीर रोड आहे, बावशीर. आणि सकाळचे सहा साडेसहा वाजून गेलेत ना, त्यामुळे लोक हळूहळू बाहेर निघायला लागले. ते आहे आपल्या अहमदनगरचं ऐतिहासिक वस्तू संग्रहालय. सकाळचे साडेसहा वाजत आले तरी खूप अंतर आहे मित्रांनो रोडनी. मित्रांनो आपण ज्या रोडने जातोय कल्याण मार्गे रोडने जाणार आहे आपण bhimashankarला. एक नंबर मक्खन रोड आहे मित्रांनो, खरंच स्वर्गात जाणारा रोड आहे. आणि हा का स्वर्गात जातो मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगतो. फायनली आलो मित्रांनो आपल्या दुकानापाशी, पण आज रविवारची सुट्टी असल्यामुळे दुकान बंद आहे आणि एवढ्या सकाळी कोण उघडणार आहे दुकान? मग भीमशेटला सुट्टी रविवारची, मला सुट्टी. दोन दिवस आधी प्लॅन केला होता, त्या दोन कार्यकर्ते नाही आले. आता इथून झाली मित्रांनो आपली खरी ट्रिपला सुरुवात. आपण आलेलो आहे कल्याण रोडला. थंडी बी थोडी थोडी जाणवायला लागली नगर सोड, जरा नगर मध्य भाग सोडला का आता इकडं थंडी जाणवायला लागलेली चांगली. bhimashankar हे आपल्या घरापासून एकशे साठ किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. कमीत कमी चार ते पाच घंटे लागणार आहेत आपल्याला जायला. आपण जास्त लोड नाही घेणार, तीस चाळीस तीस चाळीसच्या स्पीडने आपण गाडी चालवणार आहे. रोड बी चांगला आहे, तसा काही प्रॉब्लेम नाही, पण आपली रिस्क आपली मजबूती खूप गरजेची आहे. दोन तास उशिरा जाऊ, चार तास उशिरा थांबू नीट वाटलं तर, पण सेफ जाणे सेफ येणे. घरचे आपली वाट बघत आहेत. थंडी चांगली जाणवायला लागली, जर्किन बिर्किन घातलं मित्रांनो, तरी सुद्धा थंडी स्पर्श करून राहिली अंगाला. जी सकाळ सकाळी राईड करण्याची मजा आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो जगात कोणत्याच गोष्टीत नाही. जे खरे बायकर आहेत त्यांना विचारा सकाळी सकाळी राईड करण्याची काय मजा.
ठीक आहे, आपल्याकडे पूर्ण सेटअप नाही मित्रांनो मोटो ब्लॉगचा. तुमच्या आशीर्वादाने लवकर वन के सबस्क्रायबर केले तर आपण मोटो ब्लॉगचा पूर्ण सेटअप घेणार आहे तुमच्या रिक्सवर. कारण तुमचा प्रतिसाद म्हणजे आपला अजून चॅनल ग्रोथ करीन आणि तुमच्या सपोर्टमुळे मला अजून उम्मीद जागत नाही का की अजून मी ट्रॅव्हलिंग करीन. हो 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 हो. तर निप्ती गावाजवळ आलेलो आहे मित्रांनो आपण. बघू निप्तीला जर भेळचे दुकान उघडे असले तीस एक रुपयाची भेळ आपण सोबत घेणार आहे नाश्त्यासाठी. सकाळ सकाळी कसं भीमशेटनी चहा वगैरे नाही घातला घरी आणि मी पण नाही घातला, तर त्यामुळे चहासाठी आपल्याला ब्रेक घ्यावंच लागेल पुढे जाऊन. तर बघू पन्नास एक किलोमीटर अंतर कापू अजून आणि मग चहासाठी जाऊ. उड्डाण पूल मित्रांनो, पहिले उड्डाण पूल नव्हता, एकच रोड होता सर्वांसाठी. आता बायपाससाठी केला आहे उड्डाण पूल आणि आपण रिलॅक्समध्ये खाली जाऊ शकतो. कारण उड्डाण पूल नव्हता त्यामुळे या चौकात ऍक्सिडेंट होण्याचे जास्त कारण असते होते. पण आता काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. जरी प्रॉब्लेम नसला तरी गाडी बघून क्रॉस करणे किंवा बघून चालवणे खूप गरजेचे असते मित्रांनो. रोड एकच नंबर मक्खन रोड आहे मित्रांनो, मक्खन रोड विषय नाही. आणि हा रोड स्वर्गात जाणारा काय आहे मी तुम्हाला सांगतो, कारण हा जातो आपल्याला घेऊन हरिश्चंद्रगड, bhimashankar, शिवनेरी, लेण्याद्री, ओझर असे बरेचसे गड किल्ले लेणे आहेत की हा एक रोड आपल्याला तिथपर्यंत सुखरूप घेऊन जात असतो मित्रांनो. त्यामुळे हा रोड मला स्वर्गात घेऊन जाणार रोड असा वाटतो मला मित्रांनो. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आलो तिथं भेळीवशी, भेळीचे दुकान एवढे सकाळ सकाळी नाही उघडले, त्यामुळे भेळ नाही घेऊ राहिलो. भेळीचा प्लॅन कॅन्सल केला. भीमसेठ म्हणले नको, ठीक आहे कॅन्सल. मित्रांनो आपण आता तीस पस्तीस किलोमीटर आलोय आपल्या नगरपासून. पण तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का नाही का माहित नाही, पण आपल्या समोर जे डोंगर दिसतात ना त्यांचा नजारा एकच नंबर आहे, बघण्यासारखा नजारा आहे मित्रांनो. ट्रिप करण्याची तर हीच खरी मजा असते मित्रांनो. समोर डोंगर आहेत, धुकं आहेत, शांत रोड आहे, सकाळची थंडी अंगाला स्पर्श करून जाते, खिस्सा भरलेला आहे, ते bhimashankarला जायची ओढ आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो जीवनात? हेच तर पाहिजे आपल्याला, फक्त ट्रॅव्हलिंग. जे खरं ट्रॅव्हलर आहे मित्रांनो लाईक करा, ज्याला हा व्हिडिओ आवडला त्यांनी सुद्धा लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. टाकळी ढोकेश्वर इथून अकरा किलोमीटर आहे अजून.
नजारा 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 मित्रांनो, याच्यासाठी तर moto vlog करावा लागतो, ट्रॅव्हलिंग करावं लागते हा नजारा बघण्यासाठी. खरंच मित्रांनो अस्मरणीय आहे नजारा बघण्यासाठी. जर तुम्ही माझ्यासोबत असते, सोनू भाऊ, मयूर भाऊ, तुम्ही असते तर हा नजारा बघितला असता. आपण बॅड लागे तुमचं. सोनू भाऊ आले नाही कारण काय विषय झाला, चौघांचा प्लॅन ठरला होता, तर मयूर भाऊला त्यांच्या घरचं लग्न आहे त्यामुळे ते कॅन्सल झाले. सोनू भाऊंनी ऐन वेळेला पाचका केला, रात्रीपर्यंत यायचं यायचं म्हणले आणि अचानक त्यांच्या घरचे नाही म्हणल्यामुळं ते झाले कॅन्सल. त्यामुळं विचार केला, मग भीमशेठ म्हणले की भाऊ निघायचं काही करून, चला तर मग पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकलंय, रात्री निघलोय आता मस्त राईड. मित्रांनो का अचानक गाडी पंक्चर झाली, त्यामुळे लय प्रॉब्लेम आलाय. साठ सत्तरच्या स्पीडने होतो ना, अचानक गाडी पंक्चर झाली. बरं झालं भोले बाबांच्या आशीर्वादाने आम्ही पडलो नाही दोघं जण. तुम्हाला दाखवतो गाडी कुठे पंक्चर झाली. ही गाडी आपली मेन हायवेला पंक्चर झाली, डायरेक्ट इकडून येत होतो, तर इथं आलो डायरेक्ट गाडी पंक्चर झाली. या बघू शकता टायर बसलं डायरेक्ट, काय घुसलं काय नाही. बघतो आता पाठीमागे एक दुकान आहे, पण अर्धा एक किलोमीटर जावं लागणार रे. गाडी ढकलीत ढकलीत. तर आज के दिन देखो खाली पूरी ट्रिप गई रहेंगी शायद. तर मित्रांनो तीन चार किलोमीटर आलो, गाडी ढकलीत ढकलीत बॅट लगे, काय विषय नाही. आता टूप टाकतो, टायरचं गेलंय पूर्ण. आजचे दिवस जसं होईल तसं करतो ॲडजस्टमेंट. बघू भेटू. मूड खराब झाला सगळा. इकडे भीमशेठ बरं आहे ना?
हो बरं आहे भाई.
हे बघा मित्रांनो टूप कशी फाटली पूर्ण,
हा काय
एवढी पूर्ण अशी टूप कधी फाटते का? हे भीमशेठ असले काय विषय, खतरनाक टूप फाटली पुन्हा.
लय. होईल का जागा रे पंक्चर?
भैया पूरा खत्म है, देखो इधर
हा
हा टायर ना,
टायर कट बीच बड़ा बड़ा है, तीन ठिकाना कट है।
हाँ आज के दिन देखो आप क्या है.
आज के दिवस होईल का नाही टूप परत खराब होईल ना जागा नवीन.
मित्रांनो आपण टाकले ढोबळच्या पाच किलोमीटर अलीकडे. काय विषय झाला, साठ सत्तर किलोमीटरच्या स्पीडने होतो आपण. अचानक टूप फाटल्यामुळे गाडी पूर्ण अशी व्हायबल झाली. ती गाडी व्हायबल झाली, बरं झालं देवाच्या आशीर्वादाने आपण पडलो नाही, कारण आपण चाललोय महादेवाला, देवाने आपलं रक्षण केलं, पडलं नाही. तर दोन किलोमीटर पाठीमागं गाडी ढकलीत गेलो, कारण मी तिथं प पंक्चरचं दुकान बघितलं होतं, तिथं गेलो टूप हातभर फाटली, तिथे मी व्हिडिओत बघितलंच असेल. तर ते मी तिच्याकडं दहा दिवस वापरलेलं टायर होतं एम आर एफचं, ते म्हणलं बाराशे रुपयाला देतो तुम्हाला. तर आणाई करता करता त्याच्याकडून मी अकराशे रुपयाला टायर आणि तीनशे रुपयाला टूप घेतली. तर असा चौदाशे रुपये खर्च आला मित्रांनो. काय प्रॉब्लेम नाही, जीवनात चढ उतार होतच असते. गाडी ओके झाली, निघलो पुढच्या प्रवासाला मस्तपैकी. तुमचा सपोर्ट आहे, भोलेनाथांचा आशीर्वाद आहे, त्यामुळं आपण आज वाचलोय खूप. न आज आपण पडलो असतो, अंगाला लागलं असतं, मोबाईल फुटला असता, बरंच काही झालं.
असं आहे, या नजाराकडे बघून असं वाटतं की डोंगराला भिजून रोड बनवलाय, दोन्ही साईडनी असं डोंगर भाग. मित्रांनो आता आपण थांबलोय नाश्त्याला. लय शीन झालंय ते गाडीच्या पंक्चरमुळं. नाश्त्याला थांबलोय. मागविला एक वडापाव, एक ब्रेड पेटीस. भीमशेठ दाखवतो तुम्हाला. भीमशेठ बघते टी व्ही. आपला आलाय वडापाव, भीमशेठला पण वडापाव. मस्तपैकी वडापाव खाऊ, चहा पिऊ, भेटतो मित्रांनो. तर मित्रांनो मस्तपैकी नाश्ता बिष्टा केलाय. दोनशे रुपयाच्या आसपास बिल झाले नाश्त्याचं. मस्त नाश्ता होता, चहा एक नंबर होता. मग मसाला चहा नाही का, सेंद्रिय सेंद्रिय गुळाचा चहा. भीमशेठ दोन चहा पिला. भीमशेठ काही विषय नाही. अजून आपल्याला दोन ते अडीच घंटे लागणार मित्रांनो जायला. मित्रांनो नजारा बघा, सामसूम रस्ता आणि पुढे डोंगरांची रांग, मस्त. खरंच मन प्रसन्न झालं मित्रांनो. बघा नगर हद्द मोह सोडले मित्रांनो. आता आपण आलोय पुण्याच्या हद्दीमध्ये आलेलो आहे. टाइम खूप झालाय, कारण गाडी पंक्चर झाल्यामुळं एक तास गेला पूर्ण तिथं. मित्रांनो आपण आता परफेक्ट भीमाशंकरच्या रोडला लागलेलो आहे. bhimashankar इथून आपल्याला अजून सत्तावन्न किलोमीटर आहे. अजून एक एक ते दीड तास जाणार आहे आपला. आपण दमन चाललोय फुल वगैरे केलाय, आता काय प्रॉब्लेम नाही आहे. मस्त पैकी टुकू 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 जाऊ, काय आहे की नाही. आणि हो, कोण किती वेळा बाईकवर आलाय ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा मित्रांनो, कोण किती वेळा बाईकवर आलेलं आहे. माझी भीमाशंकरला यायची तिसरी वेळ आहे बाईकवर यायची. लास्ट आलो होतो मी सहा मार्च दोन हजार एकवीस, आज डायरेक्ट येऊ राहिलो सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस. तिसरी वेळ आहे माझ्या मित्रांनो इकडे भीमाशंकरला यायची. भीमशेठ पण आपल्या दरवेळेस सोबतच असते. आता हा रोड सोडायचाच नाही कुठं, हा डायरेक्ट आपल्याला भीमाशंकरला घेऊन जाणार. काय झालं, थोडा चकवा बसला मित्रांनो. अलीकडून वळायचं होतं पाच किलोमीटर, तर पाच किलोमीटर आम्ही पुढे आलो. भीमशेठ काय मॅप बीप बघा ना, त्याच्यामुळे पाच किलोमीटर अंतर वाढलं जास्त, असा विषय.
बघा मित्रांनो, लोक दर्शन घेऊन येऊ राहिले आणि आपण आता इथून चाललोय. काय झालंय, टायर ते फुटल्यामुळे ना जरा आपल्याला लय टाइम गेला तिथं, तास दीड तास गेला, त्यामुळे लय अवघड झाला. आता आपण आतापर्यंत आहे ना दर्शन घेऊन रिटर्न निघायला पाहिजे होतं. आता काय माहिती, ओझरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं होतं, दर्शन होत मुश्किल आहे असं मला वाटतंय बरं का. कारण आता इथं किती तास लागते दर्शनासाठी माहित नाही, दोन तीन तास तरी लागते असं मला वाटतंय. आता बहुतेक थोडे पाच दहा मिनिटाच्या राईड नंतर घाट चालू होईल असं मला वाटत राहिलं बरं का घाट. पण हे समोरचा नजारा बघून तरी असं वाटतंय घाट चालू होईल. आता काय माहिती, बघू. डांबरी रोड सोडलाय, आता झालाय सिमेंटाच्या रोड ते आलो. सावधान, पुढे रस्त्याचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. ओके. क्या नजारा आहे, असं वाटतंय डोंगराला डोंगराला भिजून हा रोड बनवलाय. खूप एन्जॉय करतोय मित्रांनो आपण ही ट्रिप. पण काय विषय झाला जरा ते टायर फुटल्यामुळे मूड ऑफ झाला होता. पण काय विषय नाही, थोडा टाइम जाऊ राहिला. मोटो ब्लॉगसाठी खूप मेहनत लागते मित्रांनो, आज मला कळली खरंच. पुन्हा एकदा हे आहे गोड रिव्हर, भीमशेठ इकडे येत नदी बघतेत कशी. चला तर भेटतो. पुढं झालाय सुरू जंगल भाग, जंगल भाग सुरू झालाय मित्रांनो. बघू शकता दोन्ही साईडनी घनदाट जंगल आहे, वनराई आहे, वनराई. मित्रांनो खोटं नाही बोलत, आज आहे ना आज bhimashankarला खूप गर्दी असणार आहे, टाइम जास्त झालाय. हे बघू शकता तुम्ही पुढं फोर व्हीलरचे फोर व्हीलर टू व्हीलर तिकडे चालले bhimashankar. रोड चांगला आहे मित्रांनो, रोडने आतापर्यंत जागा नाही दिला कुठं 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 होते नॉर्मल खड्डे, पण ठीक आहे. मग मित्रांनो फोर व्हीलरचे फोर व्हीलर भरून येऊ राहिले दर्शन करण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. bhimashankar सरळ आपल्याला जायचंय सरळ, इकडं नाही वाळायचं.
अरे हिमसारे पहाडी इलाक्यात आपण आलो, पहाडी इलाक्यात आपण आलो, आनंद गगनात मावना आमचा, आनंद गगनात मावना. moto vlog बनवणं खूप अवघड असतं. moto vlog त्यासाठी आपल्याला परफेक्ट सेटअप घ्यावा लागणार आहे. हे पहा, four wheeler to four wheeler bhimashankarचं दर्शन घेऊन आले आपण. अजून चाललोय bhimashankarला दर्शनाला. आपण सकाळी घरून निघलो होतो सहा वाजता, आता वाजले बारा वाजत आले, तब्बल सहा घंटे झाले मित्रांनो आपण बाईक चालवतो. त्याच्यातलं एक तास आपलं पंक्चर आणि ते गाडी ढकलण्यात गेल्यामुळं गेला, त्यामुळे आपण कंटिन्यू पाच तास टुकूर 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 आपली राईड चालू आहे. झाला उशीर, आत्तापर्यंत आपण दर्शन घेऊन रिटर्न यायला पाहिजे होतं बरं का, पण नाही आलो. कसं काय एवढा वेळ गेला काय कळत नाही. बघूयात आता घेऊ. आता तर दर्शनाला खूप मोठी रांग लागली असणार आहे, त्यामुळे तिथे बी आपला किती दोन तीन घंटे जातात का जास्त जातात काय माहिती, सांगता येत नाही. गाडी चालवायला खूप मजा येते मित्रांनो. पूर्ण रूट मी एकटा गाडी चालवणार आहे, कारण भीमशेठला गाडी येते, हायवेला एवढी परफेक्ट येत नसल्यामुळं भीमशेठ गाडी नाही चालवणार, पूर्ण राईड मी एकटाच करणार आहे मित्रांनो. भीमशेठ फक्त मागं निवांत बसणार आहे, एन्जॉय करत राहिले. गर्दी बघा मित्रांनो किती. हा एवढ्याच गाड्या पार्किंगला आहेत आणि एवढ्याच गाड्या रोडवर आहेत. दोन दोन किलोमीटर पासून मागून रांग लागलेली गाड्यांची. कसं बसं आम्ही आत्ता आलोय. व्हिडिओ काय बनवतो ना आला, कारण ट्रॅप पोलीसवाले वगैरे होते तिथं, त्यामुळं बघ किती गर्दी. एवढ्याच गाड्या रोडवर आहेत आणि एवढ्याच गाड्या पार्किंगला आहेत आणि पुढं पण आहेत काही.
मित्रांनो, हे तुम्हाला लाइटिंग दिसते ना, एक सुंदर अशी लाइटिंग टाकलेली त्यांनी, त्रिशूळ आणि त्याच्यावर ओम आहे मस्त. हे बघू शकता मित्रांनो किती भयानक भयानक गर्दी. इकडे बी तेवढीच गर्दी, इकडे बी तेवढीच गर्दी. कमीत कमी नाही नाही म्हणता म्हणता ना हजार हजार एक तरी गाड्या असतील इथं, टू व्हीलर फोर व्हीलर सगळं धरून. आज रविवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे मित्रांनो. जो मेन आपलं जे गर्दी झाली होती ती फोर व्हीलरमुळं ती मेन शूटिंग आपल्याला काढताना आली नाही. तुम्ही पाहिले असते किती गर्दी आहे होती रविवारची. जर सकाळी सकाळी आलो असतो तर एवढी गर्दी नसते बघायला भेटली. चला बॅड लक आहे आपलं, काय करणार. bhimashankar एखादा किलोमीटर राहिले आपल्यापासून. लोक गाड्या तिकडं पार्किंगला लावून पायी पायी चालले, पर्यायच नाही काही, कारण पुढं गाडी न्यायला बहुतेक परमिशन नसन. आज रविवार असल्यामुळं फुल असन पुढं पार्किंग पण. हे बघू शकता किती लांबून लांबून आले भाविक भक्त. लवकर दर्शन व्हावं आणि आम्ही लवकर परत रिटर्न जाऊ घराकडे अशी मी अपेक्षा करतो. भोले बाबा पण किती गाड्या आहे, आज गर्दी, अफाट गर्दी मित्रांनो. पार्किंगला आपल्याला जागा भेटते का नाही ते बी मुश्किल आहे. हे बघू शकता. आलो फायनली आपण मंदिरापर्यंत आलो मित्रांनो. हा moto vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असं आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवतो आणि हा राहील भाग वन आपला अहिल्यानगर to Bhimashankar moto vlog, आणि भाग दोनमध्ये आपण महादेवाचं मंदिर दाखवणार आहे bhimashankar. चला तर मग बाय बाय.